छत्रपती संभाजी महाराज की जय! राजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय! हर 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 हर!
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित ऐतिहासिक छावा चित्रपट कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या माध्यमातून अध्यक्ष भूषण पगार यांच्या संकल्पनेतून कळवण तालुक्यातील सुमारे 3997 विद्यार्थ्यांना निशुल्क दाखवण्यात आला. त्यानिमित्ताने शंभू राजांची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर बघण्याची अनुभूती विद्यार्थ्यांना मिळाली. उत्तर महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचा सर्वात उंच अश्वारूढ पुतळा असलेल्या कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त 27 फेब्रुवारी ते 10 मार्च या कालावधीत समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमधील विद्यार्थी, RKM विद्यालय, जानकाई विद्यालय, गुड शेफर्ड स्कूल यासह इतर खाजगी शाळांमधील सुमारे 3997 विद्यार्थ्यांना सटाणा येथील दगाजी चित्रमंदिर येथे छावा चित्रपट निशुल्क दाखवण्यात आला. शंभूराजेंचा जाज्वल्य इतिहास पडद्यावर बघताना विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा जयघोष केला. आज दिनांक 10 रोजी या उपक्रमाचा समारोप करण्यात आला. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून विद्यार्थ्यांच्या बस झेंडा दाखवून रवाना करण्यात आल्या. यावेळी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, राजेंद्र भामरे, रोहित पगार, गजानन सोंजे, जगन पाटील, जयेश पगार, अतुल पगार, अजय मालपुरे, शंकर निकम, ML Pawar, Pravin Sancheti, Yogesh Malpure, Pramod Suryavanshi, आगार व्यवस्थापक राहुल बोरसे, सुधाकर खैरनार, राजेश पगार, अविनाश पगार, संदीप पगार, सुनील महाले यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज छत्रपती शिवजातस्य गर्जा शंभू रणधुरंधर महापराक्रमी महातेजस्वी ज्ञान गोविंद रुद्रावतार धर्मशास्त्र प्रकांड पंडित आलमगीर गर्व हरणकार अष्टभाषा जाणकार लेखनी तेज धारकार बुधभूषणी सात शतक शतककार हिंदवी स्वराज्य विस्तारक बादशाही संपादक श्री शहाजी जिजाऊ धुरंधर राज्यवीर यशापती धर्मवीर गुणाजी.
शौर्याचा महामेरू, सर्व गुणसंपन्न अष्टपैलू, राजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय! राजाधिराज श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय! हर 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 हर!
मित्रांनो, आज भूषणदादा आणि शिवतीर्थ समिती या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या नाशिक जिल्ह्याला व महाराष्ट्राला भूषणावर ठरणाऱ्या हिंदवी स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य पुतळ्याजवळ भूषणदादा यांनी हिंदवी स्वराज्याचे रक्षक क्षत्रिय कुलावंत छत्रपती संभाजी महाराज यांनी जो शौर्य पराक्रम दाखवला आणि या हिंदू धर्माच्या आणि हिंदू स्वराज्याच्या रक्षणासाठी अनेक हाल अपेष्टा सोसल्या, त्या सर्व मुलांना दाखवून त्यांनी आपल्या संस्कृतीबद्दल, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मुलांच्या मनामध्ये एक खोल ठसा निर्माण केलेला आहे. हे आज जरी एक बीज वाटत असलं तरी हा वटवृक्ष होईल आणि कुणाच्या स्वप्नात सुद्धा न येणारी कल्पना त्यांनी साकार करून दाखवली आणि त्याबद्दल मी आणि आम्ही आपण सर्व त्यांचे अत्यंत ऋणी आहोत. छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी.
आपल्या कळवण नगरीतील शिवस्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत भूषणदादा, माननीय भूषणदादा पगार यांनी हा जो अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला, यामुळे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा ही आमच्या मुलांना ऐकायला मिळाली. त्याचबरोबर आमचे जवळजवळ कळवण शहरातील सर्वच शाळांमधील विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहायला मिळाला. त्यासोबतच आम्हा शिक्षकांना सुद्धा यांची शौर्यगाथा बघायला मिळाली आणि त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांच्या चरित्र घडणीवर खूपच चांगला परिणाम होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि त्यामुळे आम्ही शिवस्मारक समितीचे सर्व शिक्षकांच्या वतीने आणि पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आभार देखील मानू इच्छितो. आमच्याकडे जिल्हा परिषद म्हटलं की सर्वच तळागाळातील विद्यार्थी हे शाळेमध्ये शिकत असतात. काही विद्यार्थी असे असतात की त्यांना थिएटर काय असतं हे सुद्धा माहिती नसतं. अशाही विद्यार्थ्यांना या उपक्रमामुळे हा चित्रपट बघायला मिळाला आणि त्यांची गाथाही बघायला मिळाली. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकवर्गातून सुद्धा खूप आनंद व्यक्त होत आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.